तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे ईशान्य भारताचा, त्याबरोबर हिमालयाच्या भागाचा, गुजरातच्या भागाचा सुद्धा उल्लेख केलात. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं किंवा अगदी पश्चिम घाटाचा सगळा प्रदेश जर आपण विचारात घेतला तर तिथे भूकंपाचा धोका किती आहे? काही वर्षांपूर्वी किल्लारीला भूकंप झाला होता आणि काय भूकंपामुळे नुकसान होतं त्याच्या आठवणी अजूनही आपल्या मनामध्ये आहेत. तर महाराष्ट्राच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त खबरदारी घेतली पाहिजे?
हो. हो. जे भूकंपाची वेगवेगळी क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप तीव्र भूकंप होण्याची शक्यता नाही.
हम्म.
याचं कारण असं आहे की आपण जसं मगाशच्या चर्चेमध्ये बोललो की ज्या वेगवेगळ्या भू खंडांच्या किंवा टेक्टॉनिक प्लेटच्या ज्या सीमा आहेत तिथं खूप प्रलयंकारी किंवा मोठे भूकंप होतात.
हम्म. हम्म.
हिमालय हे त्याचं उत्तम उदाहरण, ईशान्य भारत हे त्याचं उदाहरण.
हम्म. हम्म.
दुसरं, तिथं भूकंप होतात, मग जे क्षेत्र, जे भाग या सीमांवर नाहीत तिथं भूकंप होतात का?
हम्म.
तर तिथंही होतात. याचं कारण जशी एनर्जी पृथ्वीच्या पोटातली या सीमांवर जास्त प्रमाणात रिलीज होते आणि तिथं मोठे भूकंप होतात, तशीच काही एनर्जी ही अंतर्गत भागात सुद्धा रिलीज होत असते.
हम्म.
त्याच्यासाठी मग ज्याला फॉल्ट याच्याबद्दल आपण बोललो किंवा ज्याला प्रस्तराभंग असं एक मराठीमध्ये टेक्निकल नाव आहे, हे सगळी कमकुवत क्षेत्र ही अंतर्गत भागात सुद्धा असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जसे भूकंप सीमारेषांवर होतात तसे काही एनर्जी जी पृथ्वीच्या पोटातली ही या अंतर्गत कमकुवत क्षेत्रामधून सुद्धा बाहेर पडत असते. आता तशी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे आहेत.
हम्म.
तसं आपण किल्लारीचा लातूर जिल्ह्यातल्या भूकंपाचं उदाहरण पाहिलं, तसंच कोयनेमध्ये भूकंप झालेला तो पण आपण अनुभवला.
हो. हम्म. हो. हम्म. हम्म.
1960च्या दशकामध्ये ते घडलेलं.
हो.
त्याच्याशिवाय खर्डी असेल, म्हणजे पालघर, ठाणे या सगळ्या पट्ट्यामध्ये सुद्धा काही काही छोटे छोटे भूकंप होत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे अंतर्गत भागातले भूकंप होतातच. आता किल्लारीच्या अनुषंगाने किंवा कोयनेच्या अनुषंगाने, विशेषतः किल्लारीच्या अनुषंगाने जे खूप नुकसान झालं त्याच्यामध्ये भूकंपाचं जे प्रमाण होतं, भूकंपाची तीव्रता म्हणजे ज्या लहरींची उंची आपण म्हणूयात ती खूप जास्त नव्हती.
हम्म. हम्म.
ती 6.9 आणि पुढचा भूकंप हा सर्वात मोठा, जास्त तीव्रतेचा मानला जातो, ती त्याच्यापेक्षा कमी होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या ठिकाणच्या घरांची रचना ती ह्या सगळ्या नुकसानीला कारणीभूत ठरली होती. त्या ठिकाणी मातीची घरं आणि त्याच्यामध्ये दगड, मोठाले गोटे अशी ती रचना होती आणि भूकंपामध्ये ती त्या मातीच्या भिंती पडून आणि त्याच्यातली दगडांखाली चिरडून खूप मोठ्या संख्येने प्राणहानी झालेली.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे भूकंप त्याचं प्रमाण, त्याची तीव्रता ही जरी कमी असली तरी प्राणहानी आणि नुकसान हे खूप मोठं झालं.
बरोबर. हम्म.
तर अशा प्रकारच्या गोष्टी अंतर्गत भागात होतात.
बरोबर.
याच्याबद्दलची काही काळजी घेतली, घरांची रचना वगैरे की जी नंतरच्या काळात घेतली गेली, तर मग आपण या गोष्टी टाळू शकतो आणि महाराष्ट्र तुलनेनं सुरक्षित आहे. पण या गोष्टींची काळजी घेतली तर मग आपल्याला बराच नुकसान टाळणं शक्य होईल.
Subscribe to Oneindia and never miss an update.